हॅलो फ्रेंड्स, आज आहे अकरा मे आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपणाला बघायचे आहेत. सर्वप्रथम आपण चॅनलवर आल्या असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली सकाळी सात वाजता येणारा चालू घडामोडींचा व्हिडिओ नक्की बघा. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, जागतिक ल्युपस दिवस कधी साजरा केला जातो? तर राईट आन्सर आहे दहा मे रोजी हा दिवस साजरा केला जातो. ल्युपस हा एक क्रॉनिक ऑटोइम्युन रोग आहे जो जेव्हा रोगप्रतिकारशक्ती शरीराच्या स्वतःच्या ऊतींवर हल्ला करते तेव्हा उद्भवतो. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक दोन, अलीकडेच कोणत्या राज्यात स्कूल ऑन व्हील्स उपक्रम सुरू करण्यात आला? तर राईट आन्सर आहे मणिपूर या ठिकाणी हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. मणिपूरच्या राज्यपाल अनुसुईया उईके यांनी इम्फाळ येथे आयोजित कार्यक्रमात स्कूल ऑन व्हील्सचे उद्घाटन केले. शिबिरामध्ये राहणाऱ्या मुलांना शैक्षणिक संधी उपलब्ध करून देणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. हा उपक्रम विद्या भारती शिक्षा विकास समिती मणिपूर यांनी राबवत आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक तीन, मियामी ग्रांड प्रिक्स स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले? तर लॅ राईट आन्सर आहे लँडो नॉरिस यांनी हे पटकावलं आहे. लक्षात घ्या, चोवीस वर्ष हे ब्रिटिश आहेत, त्यांचं हे पहिलंच विजेतेपद आहे. हे मॅकलरेन टीमचा हिस्सा आहेत. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक चार, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ सोलर एनर्जीचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? राईट आन्सर आहे डॉक्टर मोहम्मद रिहान. ते अलीगड मुस्लिम विद्यापीठ येथील विद्युत अभियांत्रिकी विभागाचे प्राध्यापक आहेत. National Institute of Solar Energy मुख्यालय आहे गुरुग्राम, हरियाणा या ठिकाणी. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक पाच, नुकत्याच प्रकाशित करण्यात आलेल्या वेल्दिएस्ट सिटीज रिपोर्ट दोन हजार चोवीस म्हणजेच श्रीमंत शहरांच्या अहवालमध्ये कोणत्या शहराने प्रथम स्थान पटकावले? तर यामध्ये प्रथम क्रमांकावर आहे न्यूयॉर्क. मुंबई आणि दिल्ली या दोन भारतीय शहरांनी प्रथमच जगातील टॉप पन्नास श्रीमंत शहरांमध्ये स्थान पटकावले आहे. मुंबई चोवीसव्या क्रमांकावर आहे तर दिल्ली सदोतीसव्या क्रमांकावर आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सहा, उत्तराखंड राज्यातील जंगलामधील आग विझवण्यासाठी भारतीय हवाई दलाद्वारे कोणते ऑपरेशन राबवण्यात येत आहे? तर या ऑपरेशनचं नाव आहे ऑपरेशन बांबी बकेट. उत्तराखंड सरकारने पिरूल आणा पैसे मिळवा अभियान सुरू केलं आहे. स्थानिक तरुणांनी गावकरी जंगलातील कोरडे पिरूलच्या बदल्यात पैसे मिळू शकणार आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सात, कोणत्या देशाच्या नेतृत्वाखाली यू एनच्या पहिल्या डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन करण्यात आले?
तर राईट आन्सर आहे भारत या ठिकाणी. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक आठ, अलीकडेच केरळमध्ये पाच प्रकरणांची नोंद करण्यात आल्यानंतर चर्चेत आलेल्या वेस्ट नाईल आजाराची सर्वप्रथम कोणत्या देशात नोंद करण्यात आली होती? तर राईट आन्सर आहे युगांडा या ठिकाणी. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक नऊ, जू फे होंग यांची भारतातील कोणत्या देशाचे राजदूत म्हणून निवड झाली? तर ते चीनचे आहे. दोन हजार तेवीसमध्ये जगातील सर्वात जास्त सौर ऊर्जेचा उत्पादक कोणता देश होता? तर त्या ठिकाणी देखील चीन हा अव्वल स्थानावर आहे. क्वेश्चन क्रमांक अकरा, गुगल कंपनीने कोणत्या देशातील अँड्रॉइड वापरकर्त्यांसाठी गुगल वॉलेट सुविधा सुरू केली? आन्सर आहे भारत. त्यानंतर कोणत्या देशातील प्रसिद्ध दैनिक the New York time आणि वॉशिंग्टन पोस्ट असोसिएटेड प्रेस या वृत्तसंस्थेला यंदाचा पुलित्झर पुरस्कार जाहीर झाला आहे? तर राईट आन्सर आहे अमेरिका. नेक्स्ट, बारा ते पंधरा मे दरम्यान राष्ट्रीय फेडरेशन चषक स्पर्धा कुठे होणार आहे? तर ती होणार आहे ओडिसाची कॅपिटल भुवनेश्वर या ठिकाणी. क्वेश्चन क्रमांक चौदा, कोणत्या राज्यातील बाडमेरमध्ये देशातील सर्वाधिक तापमानाची नोंद झाली? राईट आन्सर आहे राजस्थान. राजस्थानचे कॅपिटल काय आहे खाली कमेंट करा, तुमच्यासाठी होमवर्क आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक पंधरा, सर्वात श्रीमंत शहरे अहवाल दोन हजार चोवीसद्वारे जगातील पहिल्या पन्नास श्रीमंत शहरामध्ये कोणत्या भारतीय शहराचा समावेश करण्यात आला आहे? तर मुंबई आणि दिल्ली आपण बघितलंय, मुंबई चोवीस आणि दिल्ली सदोतीसव्या क्रमांकावर. नेक्स्ट, टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेमध्ये तीनशे पन्नास विकेट घेणारा कोण पहिला भारतीय गोलंदाज ठरला? तर राईट आन्सर आहे युजवेंद्र चहल. यानंतर कालच्या प्रश्नांची विद्यार्थी मित्रांनो सराव करूयात. यंदाचा अतिरिक्त सॉरी यंदाचा जागतिक अस्थमा दिवस कधी साजरा करण्यात आला? आन्सर आहे सात मे रोजी. सहाव्या कमांडंट्स बैठकीचे आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? तर ते करण्यात आलं आहे पुणे या शहरात. पेन्शन विभागाने नुकतेच सरकारी सेवानिवृत्तांसाठी ऑनलाईन पोर्टल सुरू केले, त्या पोर्टलचं नाव काय आहे? आन्सर आहे भविष्य पोर्टल. नेक्स्ट, उत्तर प्रदेशमधील फुरसतगंज रेल्वे स्टेशन हे कोणत्या नवीन नावाने ओळखले जाणार आहे? तर राईट आन्सर आहे तपेश्वरनाथ धाम. नेक्स्ट, प्रसिद्ध लेखक सलाम बिन रज्जाक यांचे नुकतेच वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी निधन झाले, ते कोणत्या भाषेतील लेखक होते? आन्सर आहे Urdu. Next, Oxford book store book cover प्राईजने कोणाला सन्मानित करण्यात आले? राईट आन्सर आहे भावी मेहता. नेक्स्ट, कोणती कंपनी जगातील पहिली सी एन जी बाईक तयार करत आहे? तर राईट आन्सर आहे बजाज. नेक्स्ट, पुतीन यांनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष म्हणून कितव्यांदा शपथ घेतली? आन्सर आहे पाचव्यांदा. नेक्स्ट, पुस्तक, नाटक आणि संगीत श्रेणीत कोणत्या नाटकाला यंदाचा पुलित्झर पुरस्कार जाहीर झाला आहे?
ॲन्सर आहे प्रायमरी ट्रस्ट. नेक्स्ट, दोन हजार चोवीसचा सार्वजनिक सेवा क्षेत्रातील पुलित्झर पुरस्कार कोणाला जाहीर झाला? ॲन्सर आहे प्रोपब्लिका. नेक्स्ट, कोणाच्या सन्मानार्थ आठ मे हा दिवस विश्व रेड क्रॉस दिन म्हणून साजरा केला जातो? ॲन्सर आहे हेनरी ड्युनंट. नेक्स्ट, पेटीएम मनीचे नवीन सी ई ओपदी कोणाची निवड झाली? ॲन्सर आहे राकेश सिंग. नेक्स्ट, अमेरिका देशात कोणत्या रोगाचा फ्लर्ट नावाचा नवीन व्हेरियंट आढळून आला आहे? ॲन्सर आहे कोविड नाईन्टीन. सव्वीसव्या यू के आशिया फिल्म फेस्टिवलमध्ये कोणत्या भारतीय व्यक्तीला Freedom of City of London अवॉर्डने सन्मानित करण्यात आले? ॲन्सर आहे शबाना आझमी. नेक्स्ट, कझाकिस्तान येथे झालेल्या बावीस वर्षाखालील आशियाई युवा बॉक्सिंग स्पर्धेचे महाराष्ट्राच्या सृष्टी साठेने कोणते पदक जिंकले? ॲन्सर आहे रौप्य पदक. नेक्स्ट, कझाकिस्तान येथे नुकत्याच पार पडलेल्या बावीस वर्षाखालील आशियाई युवा बॉक्सिंग अजिंक्यपद स्पर्धेत भारताने किती पदके जिंकली? तर ॲन्सर आहे त्रेचाळीस पदके जिंकली आहेत. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपणाला जून दोन हजार बावीस ते एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंतच्या चालू घडामोडी प्रश्नसंच हवा असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकतात. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा. Thank you.